तर देखो यहाँ पे कौन कौन आया है.
यहाँ पे आया है sammy kalan और sammy kalan आया है कोपरगांव में.
सॅमी भाई है. काय बोलले आता परत बोलला काय मी.
काहीच नाही बोलत. यो लेट होतो जाम, याच्याशी कोणी बोलू नका, याच्या ब्लॉग लाईक पण नका करू.
Hi friends, good afternoon. मी JAY BHOIR, JB drummer. तर आज आपला परत एक नवीन ब्लॉग येतो आहे, कारण खूप दिवस झाले ब्लॉग येतच नव्हते. मला सगळे बोलत होते, जास्त करून आमच्या घरातलेच बोलतात काय आता ब्लॉग बंद केलेत. पण माझ्या मोबाईलची बी कॅपॅसिटी संपले आणि मला एडिट तर मी नाही करत, आपला भाऊ आहे आर्यन, तो आर्यन सपकाळ, तोच करून देतो सगळा एडिट माझा. तर आज आपला ब्लॉग बनवायचं कारण असं आहे, तुषारची आज हळद आहे आपल्या. आता मागचा ब्लॉग त्या साखरपुड्याचा होता आणि काल तांदूळ होते, काल काय ब्लॉग बनवला नाही, आज हल्दी आहे. आणि आता मी इंट्रोज गाडी चालवता चालवता घेतली आहे. तर आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे. आता कसं हल्दी रात्री पण रात्री फुल धमाल असेल. तर आता आपण तिकडे जाऊन बघूया काय माहोल चालू आहे. तर चष्मा कसा वाटतं आपला, नाही नानाचा आहे. तर आमच्या खालची फॅमिली गेले ती दुबईला, मजा करतायत. मी पण जाईन वेळ आल्यावर, आता जो टाइम नाही आपला तिकडे जायचा. तर आपल्याला हल्दीचा बघायचा ब्लॉगमध्ये सगळा. तर आता आम्ही तिकडे पोचतो. दुपारचा काय एवढा नसेल, पण रात्री फुल धमाल. चला भेटूयात आपण तिकडे जाऊन. आला आपला हँडसम बॉय.
अरे तुझी ब्लॉगिंग चालू आहे.
<laughs> तर माझा ड्रेस कोड चेंज झालाय, कारण की तेव्हा दुपार होते ना, आता रात्र झाले. तर आता आपण हल्दीत नाही गेलो, वरुण दादा पण आपल्यासोबत येतो तिकडे. तर आपण जाऊन डायरेक्ट हल्दीमध्ये भेटूया. आणि लेट झालाय, खूप लेट झालाय, मला जाम ओरडा ऐकायला भेटणार आहे. म्हणजे ओरडा तर नाही, कोण ना कोणतरी टोमणे मारेलच. तर वरुण दादानी बुलेट घेतले, तो लवकर येणार आहे घरी आणि मला लेट होईल. हे तू किती वाजता येशील घरी? हा
आलो.
चलो अभी निकलते हम.
बघू ना,
काय बोलतो? आता आपण जरा इथे बंद करूया गाडी चालवायची.
गाडी चालवताना फोन नाही वापरायचा आणि तू ब्लॉगिंग करतोय.
हा
माझा
तर देखो यहाँ पे कौन कौन आया है.
यहाँ पे आया है सैमी कालन और sammy kalan आया है कोपरगांव में.
सॅमी भाई आहे और सॅमी दानी पहिले माझी बघितली, माझी पॅन्ट फाटले, पण आता मी काय करू तिला?
और आता तुला तुला थंबनेलला टाकायला भेटेल ना, सॅमीने बघली माझी पॅन्ट फाटलेली. बाकी काय बोलतो?
चल काय बोला तर तू सांग, तू काहीतरी बोलशील तर आम्ही व्हायरल होऊ.
काय नाही, बाकी विठ्ठल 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 चौक आहे ना इथं.
चुत्या बनवतो एक नंबर.
तू काहीतरी बोलशील तर आम्ही व्हायरल होऊ भाई.
ह्यो इथंच आहे त्याचा घर.
भाई व्हायरल होण्यासारखं काही बोलणार नाही. आजच्या कोचच्या नवीन डाव याचा ब्लॉग आजपासून बघायला सुरुवात करा.
चल भाई, बरं आहे ना एकदम.
बरोबर, मस्त मस्त. बाकी कुत्रे घेतले कारा भाभीचा, बाकी कुत्रे घेतले कारा भाभीचा.
चल आता भाऊ, हे पॅन्ट आहे ना?
हो आहे ना.
हा चल आता मला भाऊचा पॅन्ट देतो घालायला.
बाकी मी असं चप्पल घेऊन उचलू का मामाचा एक पिच्छू?
अरे कुठे आहे?
तर चला आपण आता नाश्ताना भेटू डायरेक्ट रात्री. रात्री नाही आता टोमने, मला टोमने ऐकायचे बरे, लेट झाले मला.
मामी जाऊ का पुढे?
हा ग.
यांचे टोमणे ऐकायला लागतील पहिले. चला आता काकाने आपली मस्त पॅन्ट शिवून दिली काका, thank you.
Okay.
Time झालेला आहे आपल्याला खूप. आता भाऊदादाची पॅन्ट परत आपण भाऊदादाला द्यायची. चालू के दादा. तर वाजलं अरे भाई, बसताना प्रॉब्लेम होत आहे
अरे मग तू एवढी टाईट आहे, ट्राउझर बिझर थोडी जमणार आहे.
भाई.
चालवायला पाहिजे होती गाडी तुला उलटा.
जाऊ दे, चला आता थोडासा आजचे दिवस ऍडजस्ट करायचं आपल्याला भाई.
मी बोलतच नाही.
अरे आता तो बोल ना, बोल ना काहीतरी, बोल ना, बोल ना काहीतरी, टोमणे मार ना, मार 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 ना, बोल, मला माहिती आहे.
काल होता का नाही? काल होतास का? कट्टी नाही.
बघा बघा आमच्या बहिणीला राग आले बघा कवडा बघ.
नाही, एवढा दिवस आलास?
अरे तुला माहिती आहे घरी काम चालू होता, बघितला आता, आता आलो ना, आता उद्या पण आहे ना 2 वाजेपर्यंत आहे, 2-3 फुल.
माहिती आहे, मग तरी एकदा यायचं ना. आम्ही बोललो जय यावेळेस आला नाही. हा चल बघू किती वेळ थांबतो. हा ठीक आहे, ठीक आहे.
ब्लॉग बघून बरोबर येतील हा?
<laughs> नाही आमच्या दीदीला टाइम आहे ना अजून
हा
2-3 वर्ष जातील अजून.
नाही.
एवढी काय नाही काय?
पहिले आमचा दोघांचा नंबर लागणार.
पहिला तुझा.
चला आता बघितलं ना, पहिला टोमणा ऐकला आपण, पुढे अजून भेटूया. डान्स करायला सोडून इकडे आले.
पंकज दादा,
अरे
ए thank you. ए आमचे आता विसरले आम्हाला, विसरले ना आम्हाला.
नाही रे बाबा नाही.
काय सांगू तुला मी आता? तुला कसं विसरू आम्ही काय हो?
हो
आम्ही टूरला एकसाथ होतो.
अजून यायचं आपल्याला,
यस, 100% भाई.
यायचं आहे का आपल्या इथं लवकरच?
लवकर बोलव आम्हाला.
लवकर लवकर.
लाईट येते बाई. तर आता जेवून घेतो मी, जाम भूक लागले मला. नंतर जाऊ नाचायला. केसा बा बाई हा वरून
सलून मध्ये जात नाही वाटत त्या टायनी टिप्स.
जातो ना. आता बसलो आम्ही जेवायला, भूक लागलेली. आणि आम्ही मेंढ्याचं मटण घेतो. वरुण दादाला पण मेंढ्याच खायला लावले. <laughs> कसं आहे, बरोबर आहे का?
जाऊ नाही, मला काही फरक नाही पडत, सेमच लागतो.
सेम आहे ना? जेवा जेवा जेवा.
तो पण टाकायच्या अगोदर मला विचारला, नंतर ना भाई फोन नाही केला.
ए नलितो,
बाई भाकरी घेतली आई पण.
ए या बघ, शिवून आलो, शिवून आलो.
घास मार, घास मार, कम कम घास मार.
ए मेंढ्याची आहे का बकऱ्याची का मेंढ्याची आहे?
कुत्रा कुत्रा मी घेतले आधी.
ए नलितोक नलितोक,
घे चला, हे घे आपण. अरे घे.
काना काना काना.
नमा आहे काय पाहिजे बाया मान?
हार सोन्याचा हार म्हणतान सोन्याचा.
क्या बात है, सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार म्हणतात सोनियाचा हार ग. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. जयेश पाटील
कोपरवाल्याची बैलजोडी, राणा बैलाला कोण
कोपरगावचे आमचे लाडके मित्र वैभव दादा म्हात्रे.
वन साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय, वन
साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय, वन साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय. मोठी आई गुण वैभव दादाला पावल गो, मोठे गावचे मोठे वैभव दादाला पावल गो. आई माझी नांदत दय नांदत गो, नांदत दय नांदत गो, नांदत दय नांदत. पहिल्या भवानी भोताच ये उमर नाय, गणू संगे रिद्धी सिद्धी कलशी नाय.
पहिले भवानी भोताच ये उमर नाय, गणू संगे पार्वती नाय.
हे दुसरे भवानी भोताच ये उमर नाय, शंकरा संगे पार्वती कलशी नाय.
पिंट्या भोईर शर्यत जिंकला खिडकाळी अड्ड्यामध्ये. पिंट्या भोईर शर्यत जिंकला खिडकाळी अड्ड्यामध्ये.
पिंट्या भोईर शर्यत जिंकला खिडकाळी अड्ड्यामध्ये. पिंट्या भोईर शर्यत जिंकला खिडकाळी अड्ड्यामध्ये.
यो देसाई साधा भोला पिंट्या भोईर चकडेवाला.
पिंट्या भोईर चकडेवाला, पिंट्या भोईर चकडेवाला. हे दिसतोय साधा भोला.
आवाज नाही, आवाज नाही, जोरात जोरात.
आमच्या दीदीला उचलून घेतलं, कारण की दीदी काय म्हटलं?
हे जय.
कपाल भरलाय कुंकवानी, कपाली अक्षदा. कपाल भरलाय कुंकवानी, कपाली अक्षदा. घराच्या निघ जान्हवी बाई गो नवराय कुकुये. घराच्या निघ चैताली बाई गो नवरा कुकुये. घराच्या निघ वैष्णवी बाई गो नवरा कुकुये. घराच्या निघ.
तर आता वाजल्या 1:30, पण भाई अजून बंद झाला. <laughs> काय रे भाई? अरे नानी, काय झाला? Thank you. अरे गल्ला गल्ल्यात टाक आता गल्ल्यात. थकले का?
थकलो नाही, पण हे बैलगाडी संपत नाही, त्याच्यामुळे आम्ही नाचत नाही.
कंटाळा आला ना बैलगाडी, नुसता बैलगाडी.
हळदीला कशी गाणी?
आई, तुला बैलगाडी कुठला पाहिजे?
बैलगाडी कशाला ती?
घोडा गाडी, टांगा गाडी.
सर्वांनी खाली जायचं आहे, लेडीज वरती येणार आहे. शेवटचे 5 मिनिटं कार्यक्रम चालणार आहे. सर्वांनी खाली जायचं आहे, घरमालकाची विनंती आहे. चला, सर्वांनी खाली. अंकित भाऊची फरमाईश आहे, ती पण होणार. सगळ्यांनी खाली चला. शेवटचे 5 मिनिटं वैभव दादांच्या प्रेमाखातर चालणार आहे प्रोग्राम.
नुसती मॅच. इथं कोण नाही. सगळी मॅच वाली भाई.
मॅच चालू आहे.
बघा, टाइम बघा.
जय जय, तू जेवला जय?
जेवलं भाई, मॅच बघू दे तुमची.
आमची मॅच पण इकडे चालू आहे आता. तू बघ जरा, एन्जॉय कर.
आता मारलं बघ, मार.
नाही, डॉट बॉल भावा, डॉट बॉल आहे. सोनारपाडा वन साइड.
अजून कोण नाही ना?
जेवण घ्या, जेवण घ्या.
आबा आला तुमचा माणूस.
आमच्या गावात झेगरी मेगरी फुल गुलाबी.
असं पण मी मटण खात नाही म्हणून चिकन घेतला.
मग रस्सा का घेतलाय?
रस्सा मग असं सुका चिकन खाऊ.
मग
वेस्ट आहे आता, थांब.
दोन बॉल 10 महिने नाही होत रे. तर चला, आता खूप टाइम झालाय आणि आपण आता ब्लॉग एंड करतोय. आणि भाऊ शेठ फुल फॉर्म मध्ये जेवला ना?
मग आता थोडा बाकी आहे.
आता टाइम जाम झालाय, 2:30 वाजतील मला घरी पोहोचायला. मग आपण ब्लॉग इथेच एंड करू.
आणि नीट जा, असती जा बाबा.
हा भाई, नीट जातो. चला, बाय, गुड नाईट.
चला, बाय बाय, गुड नाईट.